नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना मंजूर, तर लवकरच अध्यादेशही येणार. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांच्या संपाच्या इशाऱ्यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संघटना प्रतिनिधीबरोबर चर्चा करत सुधारित पेन्शन योजना मंजूर केली. तसेच याबाबत लवकरच अध्यादेश काढण्याचेही आश्वासन दिलेले आहे. त्यामुळे आता राज्यातील सुमारे सतरा लाख कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. राज्यातील शासकीय, निमशासकीय कर्मचारी तसेच शिक्षकांची पेन्शन मागणी अनेक वर्षापासून आहे. यासाठी दोन हजार तेवीसमध्ये अनेक दिवस संप करण्यातही आलेला होता. यामुळे शासकीय कामकाजावरही त्याचा परिणाम झालेला होता. त्यानंतर शासनाने कर्मचारी संघटनांना मागण्यांबाबत आश्वासन दिले होते. त्यामुळे संप मागे घेण्यात आला होता, मात्र पुढे काहीच झाले नाही. परिणामी राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांनी एकोणतीस ऑगस्टपासून संपाचा इशारा दिलेला होता. पण यावेळी ठाणे येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर संघटना प्रतिनिधींची बैठक झाली आणि सभागृहात जाहीर केल्याप्रमाणे सुधारित निवृत्ती वेतन योजना दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येणार आहे. यासाठी दोन दिवसाची मुदत मागितलेली होती. त्यामुळे संघटनेने चार सप्टेंबरपर्यंत मागणीवर विचार न झाल्यास पुढील निर्णय घेण्याचे स्पष्ट केले होते. याच पार्श्वभूमीवर सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर बैठक झाली आणि या बैठकीला राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे सरचिटणीसही उपस्थित होते. बैठकीत मुख्यमंत्री शिंदे यांनी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता सुधारित पेन्शन योजना दोन हजार चोवीस सुरू करण्यास मंजुरी दिली असून आठ दिवसात याबाबत अध्यादेश काढू असेही आश्वासन दिलेले आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांनी संप मागे घेतलेला आहे. बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना दोन हजार चोवीसपासून मंजूर करण्यात येणार असून एक सप्टेंबरपासून लागू करण्यात येणार असल्याचे आश्वासन दिलेले आहे. त्यामुळे आता याबाबत आठ दिवसाचा अध्यादेश काढण्याचे आश्वासनसुद्धा आता कर्मचाऱ्यांना मिळालेले आहे.